सर्व भारतवासियांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. या दिवाळीमध्ये आपल्याला वैभव संपन्नता लाभो, आपल्या आयुष्यामध्ये कल्याण हो ही माझी सदिच्छा आणि ईश्वर सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये भरभराट देवो ही सुद्धा माझी ईश्वरचरणी प्रार्थना. परंतु काय होतं, ईश्वराची सुद्धा इच्छा असेल तुमचं भलं करायचं, परंतु तुमच्यामध्ये अशा काही वाईट सवयी असतात ज्या वाईट सवयी ईश्वराची इच्छा असून सुद्धा तुमचं भलं करू देत नाही. अशा वाईट सवयी म्हणजे व्यसन. आपल्याला व्यसन असतं दारूचं, तंबाखूचं, बिडीचं, सिगारेट, चरस, गांजा, ड्रग्ज, आणखीन काही अशा वाईट सवयी असतात. तुमच्या या व्यसनामुळं तुमच्या कुटुंबाचं, समाजाचं, देशाचं, राष्ट्राचं, सर्व जगाचं नुकसान होतं, परंतु ते नुकसान तुमच्या लक्षात येत नाही. तुमचा भाऊ असेल, तुमचे वडील असतील, तुमचा मुलगा असेल, तुमचा कोणीही नातलग असेल, तुमची बहीण असेल, जे कोणी असेल, जे कोणी व्यसन करतं त्याचं व्यसन सुटू शकतं. तुम्ही आज तुमच्या मुलाचं, तुमच्या भावाचं, तुमच्या वडिलाचं, तुमच्या काकाचं, तुमच्या मामाचं कल्याण करू शकता त्याचं व्यसन सोडून. त्याचं व्यसन सुटलं, त्याचं आयुष्य सुंदर होऊ शकतं. आणि हो, तुम्हाला स्वतःला वाटत असेल की तुम्हाला तुमचं व्यसन सोडवायचं, चुका झाल्या तुमच्याकडून, वाईट मित्राच्या संगतीमध्ये आले किंवा वाईट प्रभावामध्ये आले आणि तुमच्या भोवताली तुमचे मित्र असतील, तुमचे नातेवाईक असतील किंवा जे कोणी तुम्ही आतापर्यंत व्यसन करताना पाहिले असेल आणि त्यामुळे तुम्हाला व्यसनाच्या सवयी लागल्या, परंतु तुम्हाला माहित आहे की त्या व्यसनामुळे तुमचं नुकसान झालं, तुमच्या कुटुंबाचं, तुमच्या देशाचं, तुमच्या प्रत्येक जवळच्या व्यक्तीचं नुकसान झालं आणि तुम्हाला वाटतं की तुमची ती वाईट सवय तुम्हाला सोडवायची आणि तुम्हाला जर तुमची वाईट सवय सोडवायची असेल तर मी रवींद्र सरदार तुम्हाला खात्री देतो की तुमचं व्यसन नक्की सुटू शकतं. फक्त तुम्हाला एकदा Lokshahi classes मेहकरला भेट द्यावी लागेल. आणखीन माहितीसाठी तुम्ही नंबर घ्या नव्वद बावीस सत्तावीस सत्त्याण्णव सदुसष्ट किंवा भारत नवनिर्माण या यूट्यूब चॅनललाही आणखीन माहिती पाहू शकता. जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहेत या सर्वांना माझी कळकळीची नम्र विनंती आहे, तुम्ही तुमच्या मित्रांचं, तुम्ही तुमच्या नातलगांचं, तुम्ही तुमच्या नातेवाईकाचं, जो कोणी व्यक्ती व्यसन करतो त्यांना हा व्हिडिओ पाठवा आणि त्यांचं भलं करा.